नमस्कार, मी चंद्रकांत दुसाने, सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. केंद्रीय लोकसेवा आयोग अर्थात UPSCचा निकाल नुकताच जाहीर झालाय आणि यामध्ये जळगाव जिल्ह्यातील यावल तालुक्यातील आमोदा या गावातील युवकानं अर्थात योगेश ललित पाटील या तरुणानं बाजी मारली आहे. खरं तर जिद्द, चिकाटी तसेच अथक परिश्रमांच्या बळावर त्यांनी UPSC मध्ये दुसऱ्याच प्रयत्नात वयाच्या 26व्या वर्षी देशभरातून 811वी रँक प्राप्त केली. विशेषतः ग्रामीण भागातील अतिशय छोट्याशा खेड्यातून त्यांनी यश मिळवल्यामुळे निश्चितच त्यांचा हा प्रवास इतर तरुणांसाठी प्रेरणादायी आहे आणि आज यानिमित्त आपण त्यांच्याशी संवाद साधतोय. योगेशजी, तुमचं सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज मध्ये मनापासून स्वागत आणि तुम्ही जे काही यश मिळवलं UPSC परीक्षेमध्ये त्यासाठी आमच्या प्रेक्षकांच्या वतीने मनापासून अभिनंदन.
धन्यवाद सर, धन्यवाद.
आपण संवादाला सुरुवात करतोय. तुमचा परिचय द्या, तुमचा शैक्षणिक पार्श्वभूमी आणि कौटुंबिक पार्श्वभूमी नेमकी काय आहे?
सर, माझा जन्म एरंडोलमध्ये झाला. ते माझे मामाचे गाव आणि माझे कुटुंब हे आमोदे गावात वास्तव्यास आहे. सुरुवातीचे शिक्षण हे आत्याकडे झाले 10वी पर्यंत. घरच्यांची इच्छा होती की मी चांगल्या शाळेतून शिक्षण घ्यावं आणि आपल्याकडे शिक्षणाची दर्जा चांगला नसल्यामुळे त्यांनी मग आत्याकडे पाठवले आणि तिथे 10वी पर्यंतचे शिक्षण झाले. नंतर 11वी 12वी सुद्धा आत्यांकडूनच केलं मुंबईला असून. तिथे नसताना माझा नंबर NITला लागला. मग माझं BTech झालेलं आहे, ते मी VNIT नागपूरमधून केलं. मेटलर्जी अँड मटेरियल्स इंजिनिअरिंगमधून माझं BTech झालेलं आहे.
योगेशजी, तुम्हाला UPSC परीक्षा करण्याची प्रेरणा नेमकी कुठून मिळाली आणि त्याची सुरुवात कशी झाली, कशा पद्धतीने पुढचं करिअर राहिलं ज्यावेळी तुम्ही UPSC करण्याचं ठरवलं?
सर, मनात UPSC करायचं हे 2016 साली जेव्हा माझा 12वीचा निकाल लागला त्यानंतर जेव्हा सुट्ट्यांमध्ये मी राजेंद्र सरांचं एक पुस्तक आहे ते वाचत होतो. तेही आता IAS अधिकारी आहेत. आणि तेव्हाच नुकता जेव्हा UPSCचा रिझल्ट लागलेला तेव्हा मी भरपूर बातम्या वगैरे वाचत होतो आणि त्यावेळेस मग मला काही आयडिया नव्हती या क्षेत्राची. मग ते पुस्तक वाचल्यानंतर वडिलांशी संवाद साधल्यानंतर समजलं की क्षेत्रामध्ये कशा ऑपॉर्च्युनिटीज आहेत, काय आपण करू शकतो आणि हा एक उत्तम मार्ग आहे की आपण लोकसेवा, जनसेवा करू शकतो. मग तेव्हा तेव्हापासून ठरवलं होतं की आपल्याला करायचं आहे. मग कॉलेजमध्ये असताना प्रयास म्हणून एक सोशल क्लब आहे, त्यामधून मला अजून सामाजिक बांधिलकी जवळून कळाली. मग ते आवडीचं क्षेत्र असल्यामुळे मग मी फायनल इयरला जनरल सेक्रेटरी सुद्धा झालो. त्यामुळे अभ्यास होऊ शकला नाही, परंतु मग शिक्षण संपल्यानंतर लगेचच मी UPSCची तयारी सुरुवात केली.
UPSC करत असतानाचं नियोजन कसं होतं, कशा पद्धतीने अभ्यासाचा दिनक्रम असायचा, त्यासाठीची नेमकी स्ट्रॅटेजी काय होती?
प्रथम तर मी सर्व जी पुस्तकं होती ती मागून घेतली होती. माझं ग्रॅज्युएशन हे 2020 बॅचचे असल्यामुळे त्यावेळेस कोरोनामुळे लॉकडाऊन होता. तर माझे नियोजन होतं की दिल्लीला जावं, क्लासेस करावे, म्हणजे एक आपल्याला दिशा भेटेल. परंतु लॉकडाऊन असल्यामुळे मी दिल्लीला जाऊ शकलो नाही. त्यामुळे मग घरीच सर्व पुस्तकं मागवून घेतली आणि एकदा एक प्रथम रीडिंग करून बघितलं की कसं आहे, कोणत्या विषयात आपल्याला किती डिफिकल्ट जात आहे, कोणत्या विषय आपल्याला इझी जात आहे. तर तेव्हा समजलं की पॉलिटी वगैरे आपल्याला इझी जात आहे. मग पॉलिटीसाठी कमी वेळ द्यावा लागला. पण हिस्ट्री सारखे विषय होते ज्यात आपल्याला खूप जास्त पाठांतर करावं लागतं, मग त्यासाठी वेगळा टाइम दिला, त्यासाठी आपले वेगळे नोट्स बनवून घेतले. मग पहिले तर एक प्रथमच 2-3 रीडिंग करावे लागले, जेव्हा मला समजलं की UPSC काय आहे किंवा मग तिथे काय त्यांची डिमांड आहे एक्झामची, ते सर्व समजून घ्यायला टाइम लागला थोडा. आणि जेव्हा मग प्रथम प्रयत्न केला तेव्हा असं वाटलं होतं की आपला चांगला अभ्यास झालेला आहे. परंतु जेव्हा प्रिलिम्स नाही झाली, जी प्रथमच स्टेज आहे, तर तेव्हा नाही झाली, तेव्हा समजलं की आपल्याला थोडा अजून सविस्तर अभ्यास करावा लागेल. मग तेव्हा परत जोमाने अभ्यासाला सुरुवात केली.
नंतरचा पिरियड कसा होता ज्यावेळी तुम्ही सेकंड अटेम्प्ट दिला, प्रिलिम्स, मेन्स, इंटरव्ह्यू, तो टप्पा कसा राहिला?
सर, सेकंड अटेम्प्टला पण प्रिलिम्स नाही झाली होती. थर्ड अटेम्प्टला प्रथमतःच प्रिलिम्स झाली.
थर्डला
हो, प्रिलिम्स झाली आणि मग असं वाटलं की ठीक आहे, आता आपण ज्या परीक्षेसाठी एवढी तयारी केली आहे, कारण की मेन्स जी आहे ती डिस्क्रिप्टिव्ह असते, त्यामुळे त्याचा पहिलेपासून अभ्यास झालेला असतो. फक्त आहे की सविस्तर लिहिण्याची प्रॅक्टिस आता जास्त केली. मग लिहिण्याची प्रॅक्टिस त्या 3 महिन्यात व्यवस्थित केली आणि मग मेन्सही व्यवस्थित लिहिली. मग मेन्सचा रिझल्ट आल्यावर समजलं की आता इंटरव्ह्यूची पण तयारी करावी लागते. मग इंटरव्ह्यूची प्रॉपर प्रिपरेशन चालू केली, म्हणजे अधिकाऱ्यांशी बोलणं केलं, त्यांचे समजून घेतलं की जे बोर्ड असतं, पॅनल असतं आपलं, त्यांची काय डिमांड असते, आपली बॉडी लँग्वेज कशी सुधारावी, प्रेझेंटेशन किती व्यवस्थित असावं लागतं, कारण की इंटरव्ह्यू हे 275 मार्क्सचे असते आणि त्याचे योगदान फायनल रँकमध्ये भरपूर असते. मग सर्वांचे योग्य मार्गदर्शन लाभले आणि मग एक व्यवस्थित एक फायनल लिस्टमध्ये एक नाव आलं.
2020 ते 2024 या कालावधीत तुम्ही घरी राहूनच UPSC ची प्रिपरेशन केली होती. खरं तर अगदी छोट्याशा खेड्यात राहून कशा पद्धतीने त्यावेळी तयारी केली, त्यावेळीचे अनुभव नेमके काय होते, कशा पद्धतीने अभ्यास त्यावेळी झाला?
सुरुवातीला जेव्हा 2 अपयश आली तेव्हा सर्वांचं एकच म्हणणं होतं की आता हे जे काही क्षेत्र तू निवडलेलं आहे ते गावात बसून तरी नाही होत, तुला चांगले मोठे क्लासेस लावावे लागतील, दिल्ली नाही तर पुणे अशा शहरांमध्ये जावं लागेल. पण मला असं वाटत होतं की आपण अभ्यास केलेला आहे, फक्त कुठे थोड्या चुका होत आहेत ज्यामुळे 2 मार्क असतील त्याच्यामुळे प्रिलिम्स राहत आहे आणि प्रिलिम्स झाल्याशिवाय आपल्याला पुढचं समजणारच नाही. म्हणून मी तिसऱ्या वेळेस एकदम खूप चांगला मन लावून अभ्यास केला आणि एक प्रॉपर स्ट्रॅटेजी बनवली की आपल्याला पेपर कसा सोडवायचा आहे, पेपर किती डिफिकल्ट येऊ, त्यासाठी कसं आपल्याला नियोजन करायचं, आपल्याला किती प्रश्न सोडवले तर आपल्याला एवढे मार्क पडतील, तसं व्यवस्थित नियोजन केलं आणि त्यामुळे मग ते पुढचं वाट एकदम सुखद झाली. तर एवढंच आहे की घरी असताना उलट मला जाणवलं की खूप जास्त मला आराम होता अभ्यास करताना, कारण की बाहेर असताना आपल्याला जेवणाचा विचार करावा लागतो, राहायचा विचार करावा लागतो.
सगळंच स्वतः.
मग घरच्यांचा सपोर्ट होता आणि घरच्यांनी नेहमीच पाठबळ दिलं की तू कर, तुझी इच्छा आहे तर तू कर, आम्ही नेहमी तुझ्या सोबत आहोत. तर त्यामुळे अजून प्रवास सुखद झाला.
UPSC परीक्षा म्हणजे इतर कुठलीही स्पर्धा परीक्षा ही अगदी मॅरेथॉन सारखी असते. म्हणजे त्या पूर्ण प्रक्रियेच्या दरम्यान अनेक सारे आव्हानं येतात, त्या ऍस्पिरंटला त्याचा सामना करावा लागतो. तुम्हाला UPSC परीक्षा करताना नेमके कोणकोणती आव्हानं होती आणि त्याचा तुम्ही कशा पद्धतीने सामना केला?
सर, जसं तुम्ही सांगितलं की ही जी परीक्षा आहे ती एक मॅरेथॉन असते, तर आपल्याला जेव्हा मी सुरुवातीला तयारी चालू केली तर असं वाटलं होतं की ठीक आहे, आपण चांगला अभ्यास करतोय, तर एक आत्मविश्वास म्हणा किंवा ओव्हर कॉन्फिडन्स आता म्हणू शकेल मी त्याला, की असं वाटलं होतं प्रथमच हिच्यात निघून जाईल. मग जेव्हा नाही झालं प्रिलिम्सच तेव्हा खूप जास्त खचलो होतो. तेव्हा घरच्यांनी समजवलं की असं नाहीये, अभ्यास सर्वांनीच केलेला असतो परंतु नाही होत, काय त्याला भरपूर सारे काही कारण असतात, त्या दिवशी तुम्ही परफॉर्म नाही करू शकले असं वगैरे. तर मग घरच्यांनी समजवलं, घरच्यांनी सांगितलं की आता खचून न जाता तू कधी व्यवस्थित प्रयत्न केले तर जरूर यश एक दिवस तुला भेटेल. आणि सरांच्या पुस्तकात त्याबद्दल सविस्तर लिहिलेलं आहे सरांनी की कसं अपयशातून आपल्याला खचून न जाता शिकावं लागतं. तर ते सर्वात जास्त मला शिकायला भेटलं की आपल्याला नेहमी प्रयत्न करत राहिले पाहिजे.
बरोबर, बरोबर. UPSC ची मुलाखत म्हटली की अगदी अनेकांना त्याबद्दल कुतूहल असतं, नेमकं त्या मुलाखतीमध्ये काय विचारलं जातं. तुमची UPSC ची मुलाखत कशी झाली, तुमचा अनुभव त्याबद्दल कसा होता? म्हणजे त्या मुलाखतीत असे एक दोन प्रश्न विचार म्हणजे कोणते आहेत की जे तुम्हाला आमच्यासोबत शेअर करावेसे वाटतील?
यावेळेस इंटरव्ह्यूला असताना प्रीती सुदान मॅडम ज्या चेअरपर्सन आहेत UPSCच्या, त्याच मला बोर्डच्या पॅनलच्या चेअरमॅन म्हणून आलेल्या होत्या. तर त्यांनी सुरुवातीला एक अगदी कम्फर्टेबल करून घेतलं की आम्ही इथे फक्त तुम्हाला विचारायसाठी आलेलो आहोत, तुम्ही इथे घाबरून नका जाऊ, एकदम शांततापूर्वक जे काही आम्ही विचारलं ते फक्त सांगा. मग ते झाल्यानंतर मॅडमांनी पहिले छंदाबद्दल मला विचारलं आणि त्यानंतर त्यांनी एक प्रश्न विचारला. ते बोलले की आपल्या इथे आजकाल खूप सायबर क्राईम्स घडत आहेत, तर त्यासाठी सरकारने एक नंबर जारी केलेला आहे, तर तो काय आहे? तर मला याची माहिती होती, कल्पना होती, कारण की आपण जेव्हा कोणालाही फोन लावतो तर सरकार दरवेळेस आपल्याला हे येतंय की अनोळखी माणसाचा फोन येत असेल तर एक त्यानंतर एक नंबर येतोय तो 1930, आणि ते ऐकून ते खूप खुश झाल्या. तेव्हा मलाही प्रोत्साहन भेटलं की ठीक आहे, आपण व्यवस्थित जातोय. तसं इंटरव्ह्यू खूप म्हणजे जसं मी माझ्या फॉर्ममध्ये मेन्शन केलं होतं त्याच सर्व एरियाजवर गेला. माझा पॉलिटिकल सायन्स ऑप्शनल होता, तर त्याबद्दल त्यांनी विचारलं. अमेरिकेची व्हिजिट झालेली होती आपल्या पंतप्रधानांची, त्याबद्दल त्यांनी विचारलं. आणि लास्ट जे मेंबर होते अचानक ते मला इलेक्ट्रिक व्हेकल्स बद्दल विचारत होते. माझं बॅकग्राऊंड मेटलर्जीचं असल्यामुळे ते मटेरियल्स बद्दल विचारत होते आणि त्यांनी अचानक लास्ट प्रश्न विचारला की Yogesh, who is the current chief justice of India? तर मला एकदम असं हे झालं की आपण कुठे होतो आता इलेक्ट्रिक व्हेकल्स आणि अचानक त्यांनी चीफ जस्टिसांचं नाव विचारून घेतलं.
चीफ जस्टिस.
तर हो, ते मला बरं होतं की मला आठवण होतं त्या दिवशी.
आता ग्रामीण भागामध्ये UPSC असो किंवा इतर स्पर्धा परीक्षा असो, त्यासाठी ग्रामीण भागातील तरुण तरुणी धडपड करताना आपल्याला दिसतात. त्याच्याकडे तुम्ही कशा पद्धतीने बघतात, त्यांना काय सांगाल?
सर, माझं त्यांना एवढंच सांगणं राहील की तुम्ही जे काही ठरवलेलं आहे, फक्त सर्वात पहिले एक ड्रीम बघा आणि जे काही तुमचं ड्रीम असेल त्यासाठी तुम्हाला लागतील तेवढे कष्ट घ्या. कारण की मी जेव्हा ड्रीम बघितलं, मी फक्त होतं की मला अधिकारी व्हायचं आहे, पण आता जो सन्मान भेटतोय किंवा एवढे लोक भेटायला येत आहेत, हे कधी आपण विचार नसता केलेलो. आणि असं आहे की हे फक्त आपलं स्वप्न नाही राहत.
बरोबर.
ज्या दिवशी आपण ठरवतो किंवा तयारी चालू करतो, हे पूर्ण म्हणजे मी तर सांगतो आता पूर्ण एक जळगाव जिल्ह्याचं स्वप्नासारखं मला वाटतं की मी त्यांचं स्वप्न साकार केलंय, कारण की जिल्ह्याभरातून लोक भेटायला येत आहेत.
नक्कीच.
तर आपलं जे काही ड्रीम असेल त्यासाठी आपण एक हार्डवर्कने, पॅशनने कधी आपण करत गेलो तर नक्की एक दिवस सक्सेस जरूर भेटते.
ज्या दिवशी UPSCचा निकाल लागणार होता त्या दिवसाच्या घडामोडी नेमक्या कशा घडल्या, ज्या पद्धतीने तुम्ही तुमचा स्वतःचा निकाल चेक केला, त्यामध्ये तुमचं नाव आलं आणि काय घडलं त्या दिवशी, नेमक्या काय भावना होत्या?
ज्या दिवशी निकाल लागला त्या दिवशी एक तास पहिलेच आम्हाला समजलं होतं की निकाल येणार आहे. तर खूप जास्त म्हणजे असं समजत नव्हतं की आता काय होईल, आपलं नाव येईलच का नाही. फक्त असं वाटत होतं की नाव यायला पाहिजे. आणि तेव्हाच मित्रासोबत बसून होतो की अरे काय होईल, तो म्हणत होता काही टेन्शन नको घेऊ, पॉझिटिव्ह असलं तर ठीकच आहे, नाही आलं तरी काही टेन्शन नको घेऊ, तरी आपण बाहेर जेवायला जाऊ, कारण की मी पुण्यात होतो तेव्हा. तर मग आणि नेमका तेव्हाच रिझल्ट आला आणि तो मला बोलत होता की मोबाईल नको चेक करू, उगाच तुझी अँझायटी वाढते, कशाला टेन्शन घेतोय, जे काही होईल चांगलंच होईल.
अच्छा.
आणि मग रिझल्ट आला आणि मी लगेच चेक केलं की योगेश नाव आहे का, आणि तिथे लगेच दिसलं की योगेश. तर एकदम म्हणजे खूपच जास्त आनंद झाला की म्हणजे एकदम हँड्स वगैरे शेक करत होते. तर ते मित्र बोलले तू शांत बैस पहिले, थोडं शांत बैस. आणि लगेचच मी मग वडिलांना फोन लावला आणि मग तिथून एकदम आनंद एकदमच गगनात पोहोचला सर्वांचा. ते एकदम खूपच आनंददायी.
आई वडिलांची काय भावना होती?
ते तर खूपच खुश आहेत. म्हणजे आताही कधी त्यांना, कारण की त्यांनी माझी पूर्ण जर्नी बघितलेली आहे लहानपणापासून तर आहेच, म्हणजे 4 वर्ष त्यांनी खूपच जवळून बघितलंय, त्यांना माहिती आहे की मी काय काय केलंय.
बरोबर.
तर ते अतिशय म्हणजे खूपच जास्त खुश आहे की ह्या दिवसाचीच आम्ही वाट बघत होतो, ह्याच त्यांच्या भावना आहेत.
तुमच्या या संपूर्ण प्रवासात तुम्हाला कुणाकुणाचं मार्गदर्शन मिळालं आणि कुणाकुणाचं या संपूर्ण जर्नीमध्ये योगदान राहिलेलं आहे?
सर्वप्रथम तर फॅमिलीचं खूपच जास्त मार्गदर्शन आहे. म्हणजे आजोबा असतील, वडील असतील, काका असतील. आमची जॉईंट फॅमिली असल्यामुळे सर्वांनीच खूप सहकार्य केलं. आणि ज्यांच्याकडे मी शिकलो पहिल्यापासून ते शिक्षक आहेत माझे मामा, त्यांनी खूप विशेष सहकार्य केलं. आणि हे आत्यांच्या घरचे मामा आणि जे मामा आहेत जे एरंडोला जिथे माझा जन्म झाला, त्यांनीही विशेष सहकार्य केलं. नेहमी ते एक प्रोत्साहन देत राहिले. आणि शैक्षणिक ज्यात कधी आपल्याला मार्गदर्शन सांगायचं असेल तर मुलाखत जी एक इम्पॉर्टंट स्टेज असते त्यासाठी युनिक अकॅडमीचे तुकाराम सर असतील, प्रवीण चव्हाण सर असतील, त्यांनी खूप महत्वाचं म्हणजे योग्य मला सल्ला दिला, त्यामुळे खूप चांगला मला फायदा झाला.
एक शेवटचा प्रश्न, तुम्ही ज्या पद्धतीने आता UPSC मध्ये यश मिळवलं आहे, निश्चितच त्यातून तुम्हाला अनेक साऱ्या गोष्टी स्वतःला सुद्धा शिकायला मिळाल्या असतील. त्याच अनुषंगाने आजच्या स्थितीमध्ये जे स्पर्धा परीक्षेची तयारी करणारे तरुण तरुणी असतील त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल?
सर्व जे काही माझे मित्र तयारी करत आहेत त्यांना मी एवढंच सांगू इच्छितो की तुम्ही जेव्हा तयारी करायला सुरुवात करतात तेव्हा एवढं ठरवून या की तुम्हाला किती काळ या एक्झामला द्यायचं असेल. आपल्या प्रत्येकाचं फॅमिली बॅकग्राऊंड असतं, आपल्या प्रत्येकाच्या फॅमिलीचे काही एक्सपेक्टेशन्स असतात आपल्याकडून. जसं माझ्या आई वडिलांनी कधी प्रेशर नाही दिलं की तुला जॉबच घ्यायचा आहे, तर पण त्यांचं असं माझं स्वतः मनात होतं की आपण ऍटलिस्ट 3 अटेम्प्ट देऊ, त्यानंतर काही ना काही, कारण की माझं VNIT मधून झालं असल्यामुळे मला त्या फील्डमध्ये चांगल्या ऑपॉर्च्युनिटीज होत्या. तसं नाही की आपण तिथे बॅकफुटवर पडून जाऊ, म्हणून मग मी तोही ऑप्शन तयार ठेवला होता. तर एक प्लॅन बी असला तर आपलं एक जर्नी थोडी सेफ होते. आपल्याला वाटतं की ठीक आहे, इथे नाही झालं तर इथे आहे, पण असं नाही की इथे आपण थोडं माघार घेतोय, असं आहे की ते आपल्याला सपोर्ट करतोय. म्हणून एक प्लॅन बी आणि एक आपला प्लॅन ऑफ ऍक्शन तयार पाहिजे की माझं या या परीक्षेत एवढ्या कालावधीत नाही झालं तर मी असं करेल. आणि एवढंच आहे की आपण हार्डवर्क करत राहिलो, ते मॅटर नाही करत की आपण रुरल बॅकग्राऊंड आहे की अर्बन बॅकग्राऊंड आहे, एवढंच मॅटर करतं की आपण किती हार्डवर्क केलंय, ते एक दिवशी जरूर फळ देतं.
धन्यवाद योगेशजी, तुम्ही तुमचा वेळ आमच्यासाठी दिलात त्यासाठी मनापासून आभार. खरं तर तुमचा संपूर्ण प्रवास हा आजच्या तरुण तरुणांसाठी प्रेरणादायी ठरणार आहे. तर तुमच्या या मुलाखतीबाबत काय प्रतिक्रिया आहेत या कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की कळवा. तसेच सुवर्ण खानदेश लाईव्ह न्यूज या आमच्या युट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.